डाळिंबाचं क्षेत्र आठ एकर आहे, त्यात एकूण तीन हजार झाडं आहेत. तर अचानक बुधवारी साडेसहाच्या दरम्यान वारं आल्यामुळं एवढी बाग उद्ध्वस्त झाली की टोटल झाडं पडलेत सगळे. बाग तोडायला एक पंधरा ते वीस दिवस बाकी असताना एवढं मोठं नुकसान झालंय की आजपर्यंत एवढा खर्च करून बँका बिंकांचं लोन हे सगळ्या गोष्टी करून फवारण्या गेल्या वर्षी जवळजवळ एक साठ एक लाख रुपये झाले होते. ह्या वर्षी बाग जास्त फळ आल्यामुळं एक कोटी रुपयाचा अंदाज होता, पण एवढं अर्ध्या तासात एवढं मोठं नुकसान झालंय की म्हणजे विशेष नाही इतक्या नुकसानीचा. त्याच्यामुळं असं अवघड होऊन बसलंय सगळं, काय करावं काही कळत नाहीये. अशी परिस्थिती आज आमच्यावर झालेली आहे.